डाळ किंवा तांदूळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता आज आपण रोजच्या वापरातल्या तांदळाच्या पिठापासून एकदम जाळीदार, फ्लफी, हलकी फुलकी इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. सोबतच इडली, डोसा, वडा, आप्प्यांबरोबर खाण्यासाठी एक लाल चटणीसुद्धा शेअर केलेली आहे बरं का. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की फ्रीजमध्ये अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित राहते. मुलांच्या डब्यासाठी सकाळच्या घाईगडबडीत नाश्त्यासाठी अचानक इडली खाण्याची इच्छा झाली की अशी ही इडली आणि चटणी नक्की करून बघा आणि रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कप किंवा घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने मोजून घ्यायचं आहे. जर प्रमाण तुमचं अचूक असेल तर पदार्थ तुमचा चुकणार नाही. इथे आपण एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात तांदूळाचं रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. घरामध्ये जे तुम्ही भाकरीसाठी वगैरे करताना ते वापरलं तरीसुद्धा चालू शकेल किंवा रेडीमेड डीमार्टला वगैरे मिळतं ते सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. सारख्याच कपने म्हणजे ज्या कपने तुम्ही तांदूळाचं पीठ घेतलंय ना, अगदी त्याच कपने बरोबर अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण रवा घेतलेला आहे. जाड बारीक कोणत्याही क्वालिटीचा रवा तुम्ही इथे वापरला तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही जिन्नस मिक्सरला सुरुवातीला आपण फिरवून घेतलेली आहे आणि फिरवताना खूप जास्त बारीक पावडर करायची नाही, थोडीशी मोठी मोठी आपण ठेवलेली आहे. सेम कपने अर्धा कप किंवा दीडशे ग्राम प्रमाणात इथे आपण दही घेतलेलं आहे. दही हलकंसं आंबट असलं की इडली खाताना अगदी छान लागते. सेम कपने एक कप आपण इथे पाणी वापरणार आहोत. म्हणून सुरुवातीला सांगितलेलं होतं घेतलेली सगळी जिन्नस मेजरिंग कप किंवा वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता आणि याला छान आपण फेटून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं थोडंसं मोठं घेताय तर ही सगळी जिन्नस तुम्ही एकदम घालून मिक्सरला फिरवून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. सुरुवातीला कपभर पाणी घालून असं हे घट्ट पीठ झालेलं आहे. आता पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी घालावं लागणार आहे, म्हणजे पीठ आपल्याला थोडंसं सैलसर ठेवायचं आहे. त्यासाठी अर्धा कप पुन्हा पाणी घेतले, पण थोडं थोडंच पाणी घालायचं आहे. एकजीव करून घेतले. उरलेलं पाव कप संपूर्ण पाणी म्हणजे बरोबर दीड कप आपण इथे पाणी वापरलेलं आहे. प्रत्येकाच्या रव्याची किंवा तांदूळाच्या पिठाची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पाणी कमी अधिक तुम्हाला लागू शकतं. आता हे पीठ खूप जास्त सैलसर किंवा खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही, भज्यांच्या पिठाप्रमाणे थोडंसं सरसरीत आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनिटासाठी आपण हे बाजूला झाकून ठेवणार आहोत. तोवर इथे पटकन लाल चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ऑथेंटिक साऊथ इंडियन रेसिपी आहे आणि मस्त चटपटीत चटणी तुमची ही तयार होते. त्यासाठी कढईमध्ये एक चमचाभर आपण तेल घेतलेलं आहे. तेल खूप जास्त या चटणीला घालायचं नाही. तेल छान कडकडीत गरम झालं की एक चमचाभर आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे. डाळ आपल्याला अगदी मध्यम आचेवर साधारणतः मिनिटभर अशा या हलक्याशा सोनेरी रंगावर छान परतून घ्यायचं आहे. आणि या साईजला अगदीच लहान आकाराचा आपण इथे कांदा घेतलेला आहे. सोबतच पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. खूप जास्त रंग न बदलता हलक्याशा गुलाबी किंवा हलक्याशा बदामी रंगावर आपण याला छान परतून घेतलेला आहे.
कांदा असा छान सोनेरी रंगावर झाला की इथे आपण थोडीशी दाटसर चटणी होण्यासाठी साधारणतः मेजरिंग कपने पाव कप किंवा एक मूठभर पन्नास ग्राम प्रमाणात इथे आपण डाळवं घेतलेली आहे किंवा फुटाण्याची डाळ तुम्ही याला म्हणू शकता. सोबतच दोन चमचे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. चटणी मस्त चटपटीत लागण्यासाठी थोडंसं चिंच घेतलेलं आहे. चिंच तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हलकंसं आंबट आवडत असेल तर थोडंच घाला, जास्त आवडत असेल तर थोडंसं जास्त वाढवू शकता. मिनिटभर थोडंसं आपण याला वर खाली असं परतून घेतलेलं आहे. इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो छान लाल भडक निवडून घ्यायचा आहे, तो घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत, म्हणजे तुमच्या चटणीला हवं तितकं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन नरम होतो आणि चटणीलाही मीठ व्यवस्थित एकजीव होतं. आता मीठ घातल्यानंतर पुन्हा ही सगळी जिन्नस एक मिनिटभर हलका फुलका नरम टोमॅटो होईपर्यंत परतून घेतलेला आहे. सगळी जिन्नस मस्त खरपूस परतून झालेली आहे. सगळ्या शेवटी अगदी पाव चमचा आपण यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे, जी तिखट नसते मात्र तुमच्या चटणीला मस्त रंग आणतं. आता यामध्ये खरं बघायला गेलं तर लाल सुक्या मिरच्या फोडणीमध्ये वापरल्या जातात. तुमच्याकडे नसेल माझ्याप्रमाणे तर तुम्ही इथे लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. मस्त आपण हे परतून घेतले. संपूर्ण थंड झालं की गॅस बंद केलेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. गरजेपुरतं पाणी वापरायचं आहे आणि जमेल तितकी बारीक चटणी छान फिरवून घ्यायची आहे. मिक्सरला बऱ्यापैकी चटणी लागलेली होती म्हणून कपभर पाणी घातलेलं आहे आणि हे सुद्धा पाणी या चटणीमध्ये घातलेलं आहे. चटणी जर तुमची अगदी बारीक छान वाटलेली असेल तर प्रत्येक जिन्नसांची चव चटणीमध्ये येते, म्हणून चटणी जमेल तितकी बारीक आपल्याला करून घ्यायची आहे. फोडणी देणार आहोत त्यासाठी फोडणी पात्रामध्ये चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा उडीद डाळ घातलेली आहे. दोन्ही जिन्नस हलकीशी लालसर झाली की यामध्ये दहा बारा कढीपत्त्याची पानं घातलीत, थोडंसं हिंग भुरभुरलेलं आहे आणि गरम गरम कुरकुरीत फोडणी आपण या चटणीवर घालणार आहोत. अशी फोडणी घातली की चटणीला चव अगदी छान येते आणि पचायला ही चटणी हलकी जाते. तर नेहमी नेहमी ओल्या नारळाची चटणी खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर अशी ही थोड्याशा वेगळ्या पद्धतीत चटपटीत चटणी तुम्ही नक्की करून बघा, खूप जास्त तुम्हाला आवडेल. अशी चटणी तुम्ही एकदाच करून ठेवली की फ्रीजमध्ये अगदी पाच सहा दिवस व्यवस्थित राहते. इडली असेल, डोसा असेल, थालीपीठ वगैरे असेल किंवा आप्पे वगैरे करत असाल, अप्पम असेल, त्याबरोबर चटणी तुम्हाला ही खाता येईल. इतकंच काय, गरम गरम भाताबरोबर पोळी आणि भाकरीबरोबर सुद्धा तुम्हाला ही खाता येईल. घरामध्ये भाजीला नसताना तुम्ही अशी चटणीसुद्धा करून ठेवली तरीसुद्धा चालू शकेल. अशी ही आपली लाल आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीत चटणी चटपटीत तयार झालेली आहे. साधारणतः दहा मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघणार आहोत. रव्याने हवं तितकं पाणी शोषून घेतलेलं आहे आणि पीठ पूर्वीपेक्षा थोडंसं दाटसर किंवा घट्ट झालेलं आहे. सेम असंच पीठ आपल्याला इडली बनवण्यासाठी लागणार आहे.
सेम पिठामध्ये कांदा, टोमॅटो, वेगवेगळ्या भाज्या वगैरे घालून तुम्ही छान आप्पे करू शकता. तव्यावर थोडेसे तेल घालून तुम्ही असे उत्तपम किंवा अप्पम तयार करू शकता. आपण मस्त लुसलुशीत इडल्या बनवणार आहोत. आयत्या वेळेस फक्त अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा तुम्ही खाण्याचा सोडा घातला तरीसुद्धा चालू शकेल. थोडंसं चमचाभर पाणी घालून एकाच डायरेक्शनमध्ये आपण छान फेटून घेतलेलं आहे. पीठ असं हलकं झालेलं आहे आणि याने तुमच्या इडलीला छान जाळी सुटणार आहे. पटकन आपण इडल्या सेट करायला ठेवणार आहोत. त्यासाठी इडली पात्राला थोडं थोडं आपण साजूक तूप लावून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेल लावलं तरीसुद्धा चालू शकेल. थोडं थोडं पीठ सगळ्या पात्रांमध्ये भरून घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर इडली पात्र नसेल तर छोट्या छोट्या वाट्या असतात, त्याला थोडंसं तेल लावून त्यामध्ये तुम्ही हे पीठ घालून ठेवू शकता आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे छान वाफवून तयार होतील. इडलीच्या स्टीमरमध्ये तांब्यावर पाणी मस्त मोठ्या असेवर उकळून घेतलेलं आहे. अशा पाण्याला छान उकळी आली की इडल्या फुलायला मदत होतात आणि छान हलक्या होतात. दोन्ही भांडी ठेवलेली आहे, झाकण लावणार आहोत आणि मध्यम आचेवर साधारणतः पंधरा मिनिटांसाठी आपण याला छान वाफवून घेणार आहोत. गॅस खूप जास्त मोठा ठेवायचा नाही, त्याने तुमची इडली आतून कच्ची राहते. साधारणतः पंधरा ते सोळा मिनिटं झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि पाच दहा मिनिटांनंतर याचं झाकण काढायचं आहे. असं केलं की इडली आतपर्यंत चांगली शिजली जाते, ती कच्ची राहत नाही. दोन्ही स्टँड खाली काढून पंख्याखाली एक पाच दहा मिनिटांसाठी आपण थंड करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड केलं की कडा पटकन मोकळ्या होतात आणि इडली तुम्हाला अगदी सहजरित्या काढता येते. बघू शकता हलकीशी कोमट झालेली आहे. सुरीने अगदी हाताने सुद्धा तुम्हाला ही इडली काढता येते. अगदी साध्या सोप्या पद्धतीत कोणतीही पूर्वतयारी न करता, डाळ तांदूळ न भिजवता तांदळाच्या पिठापासून अशी छान लुसलुशीत, जाळीदार आणि पांढरी शुभ्र इडली खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथे आपण तांदळाच्या पिठाची प्लेन इडली केलेली आहे. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या चिरून किसून जर घातल्या तर आणखीन या जास्त पौष्टिक होतील, ज्या तुम्हाला मुलांना डब्याला सुद्धा देता येईल. अशी ही तांदळाच्या पिठाची इडली आणि चटणी तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. Cooking ticket marathi आपले सगळे स्पेशल डंकावर कुटलेले मसाले तुम्हाला जर घर बसले ऑर्डर करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही अगदी घर बसल्या फ्री डिलेवरी सगळे आपले स्पेशल मसाले तुम्हाला घेता येणार आहे. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.